हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय सहावा, अध्यायाचं नाव आहे ध्यानयोग. आपण वीस पासून तेविसाव्या श्लोकापर्यंत एकत्रित श्लोक आहेत. त्याचं तात्पर्याचे शेवटचे दोन पॅरेग्राफ आता वाचायचे राहिले आहेत, ते वाचायला सुरुवात करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
या युगामध्ये सर्वोत्तम योग पद्धती म्हणजे कृष्ण भावना आहे, कारण ती कधीच निष्फळ ठरत नाही. तर प्रभुपाद समजावत आहेत की जेव्हा व्यक्ती कृष्ण भावनेत आहे, म्हणजेच तो काय करतोय, प्रत्येक कार्य तो भगवंतांच्या संबंधात करतो आहे आणि त्याचं कार्य काय, त्याला भगवंतांशी जोडणारं असतं. तर भगवंतांसाठी जे काही आपण कार्य करतो ती सगळी कशी आहेत, आध्यात्मिक कार्य आहेत आणि त्याचा कधीच नाश होत नाहीत, ती कार्य कधीच निष्फळ ठरत नाहीत. पुढे वाचते आहे, कृष्ण भावनाभावित मनुष्य आपल्या कार्यामध्ये इतका सुखी असतो की तो इतर कोणत्याही सुखाची आकांक्षा करीत नाही. तर कृष्ण भावनेत आहे तर हा व्यक्ती काय करतोय, दिव्य अशा भगवान श्रीकृष्णांची दिव्य अशी सेवा करतो आहे आणि त्यामुळे या कृष्ण भावना भावित व्यक्तीला दिव्य असा असं आनंद सुख प्राप्त होतो. मग असा हा जो भक्त आहे तो इतर काही भौतिक सुखाची अपेक्षा आकांक्षा करत नाही. या दंभग्रस्त युगात हठयोग, ध्यानयोग आणि ज्ञानयोग यांच्या अभ्यासात अनेक अनेक विघ्ने येतात, पण कर्मयोग किंवा भक्तियोगाच्या आचरणात अन्य प्रश्नच उद्भवत नाही. तर दंभग्रस्त युग म्हणजे काय आहे, हे कलियुग आहे. तर कलियुगामध्ये ही आपली जी इंद्रिय आहेत त्यांना नियंत्रित करणं, स्वतःहून नियंत्रित करणं हे काय आहे, अतिशय कठीण आहे. आणि म्हणून म्हटलंय की हे जे हठयोग केला जातो, ध्यानयोग किंवा ज्ञानयोग केला जातो, तर ह्याचा जे अभ्यास आहे, हा जो विधी आहे, त्यामध्ये अनेक प्रकारची विघ्न विघ्न येतात, अडचणी येतात. मात्र जो भक्तियोग करतो आहे तर त्यामध्ये भक्त काय करतो, आपल्या इंद्रियांना भगवंत भगवत विषय देतो. तर त्यामुळे काय होतं, त्याला ह्या अडचणींना सामोरं जावं लागत नाही, कारण आपल्या इंद्रियांना भगवत विषय दिल्यामुळे, म्हणजे आता डोळे आहेत तर डोळ्यांनी तो काही रूप बघू इच्छितोय तर तो भगवंतांचं रूप दाखवतो, कानाने शब्द तर भगवंतांबद्दल श्रवण करवतो, अशा रीतीने काय आपल्या ज्ञानेंद्रियांना तो भगवंतांच्या सेवेत लावतो, भौतिक विषय देत नाही तर भगवत विषय देतो. आणि त्यामुळे इंद्रिय इंद्रियांना नियंत्रित करण्यात जे इतर लोक असफल होतात ते हा भक्त आहे तो सहजपणे करू शकतो. भक्तियोगाच्या आचरणात त्याला असा अन्य प्रश्न येत नाही, उद्भवत नाही. <clears throat> पुढे आता नवीन पॅरेग्राफ वाचते. जोपर्यंत भौतिक शरीर अस्तित्वात आहे तोपर्यंत आहार, निद्रा, भय आणि मैथुन या शारीरिक गरजा भागव्या भागवाव्याच लागतात. परंतु विशुद्ध भक्तियोग किंवा कृष्ण भावनेमध्ये स्थित झालेला मनुष्य आपल्या शारीरिक गरजा भागविताना इंद्रियांना उत्तेजित करीत नाही. तर हा मनुष्य आहे तो कसा आहे? कृष्ण भावना भावित मनुष्य आहे. त्याचं दुसऱ्या ओळीत लिहिलंय, पण पहिलं आहे ते समजून घेऊया. जिथपर्यंत आपल्याला हे भौतिक शरीर आहे, आपलं अस्तित्वात आहे, तिथपर्यंत हे शरीर टिकवण्यासाठी आपण योग्य तो आहार घ्यायलाच पाहिजे. निद्रा, शरीर दिवसभर कार्य केल्यामुळे थकतं तर त्याला विश्रांतीची आवश्यकता आहे. भय म्हणजे स्वतःचं संरक्षण व्यक्तीने केलं पाहिजे. आणि मैथून, काही त्याला शारीरिक सुख हे घेणं, हे काय सगळ्या या शारीरिक गरजा भागवाव्या लागतात जिथपर्यंत शरीर आहे. पण जेव्हा व्यक्ती आहे काय तो विशुद्ध अशा भक्तियोगामध्ये म्हणजेच कृष्ण भावनेत स्थित आहे तो, तर मग त्याला हे जे शारीरिक गरजा तो भागवतोय तेव्हा तो इंद्रियांना उत्तेजित करत नाही. तर हा कृष्ण भावनाभावित मनुष्य आहे तो काय करतो आहे? Do the needful, आवश्यक आहे त्याच गोष्टी करतो, म्हणजेच आवश्यक आहे तेवढंच तो स्वीकारतो. आहार आहे शरीर चालवण्या इतका आवश्यक आहार तो घेतो. हा, शरीर तंदुरुस्त राहील एवढी तो निद्रा घेतो. आणि अशा रीतीने काय आहे तो आपली जी इंद्रिय आहेत त्यांना इंद्रिय तृप्तीमध्ये न रमवता तो भगवान श्रीकृष्णांच्या सेवेत लावतो इंद्रियांना, आणि त्यामुळे इंद्रिय आहेत ती शांत होतात. म्हणून इथे म्हटलंय की असा मनुष्य आपल्या शारीरिक गरजा भागवताना इंद्रियांना उत्तेजित करीत नाही. तर भगवंतांच्या सेवेत लागलेली जी इंद्रिय असतात ती कशी असतात? शांत असतात, उत्तेजित उगाचच ती होत नाहीत. या उलट वाईट गोष्टींचा चांगला उपयोग करून तो म्हणजे तो जो कृष्ण भावनाभावित मनुष्य आहे तो जीवनासाठी अनिवार्य अशाच गोष्टींचा स्वीकार करतो आणि कृष्ण भावनेतील दिव्य सुखाचा उपभोग घेतो. तर तो काय आहे, इंद्रियांना उत्तेजित करत नाहीये, उलट काय करतोय तो वाईट गोष्टीचा चांगला उपयोग करतो आहे. म्हणजेच काय आहे, ह्याला इंग्रजीत म्हटलं जातं making the best use of a bad bargain. Making the best use of bad bargain. तर बार्गेन म्हणजे, बॅड बार्गेन म्हणजे तोट्याचा सौदा. तर हा कृष्ण भावनाभावित व्यक्ती आहे तो काय जाणतोय की हे जे शरीर जे मिळालं आहे मला, तर ते कसं आहे, त्याची तर खूप काळजी घ्यायला लागते, पण ते काय कायम टिकणारं आहे का? नाहीये. हे शरीरापासून आपल्याला अनेक दुःख प्राप्त होत असतात, पण तो काय करतो, मेकिंग the best use म्हणजे जे काही प्राप्त झालेलं आहे त्याचा तो उपयोग व्यवस्थितरित्या करतो. म्हणजेच काय, तो जाणतो की हे जरी शरीर दुःख देणारं आहे तरी भक्तिमय सेवा मला करायची आहे तर मला या शरीराची आवश्यकता आहे, आणि म्हणून तो हे जे शरीर प्राप्त झालंय त्याची ते शरीर नीट चांगल्या प्रकारे राहण्यासाठी तो नीट शरीर राहू शकेल इतक्या गोष्टींचा तो स्वीकार करतो. जसं इथे दिलाय बघा, तो जीवनासाठी अनिवार्य अशाच गोष्टींचा स्वीकार करतो. तर अनिवार्य म्हणजे काय आहे, ज्या गोष्टी त्याला स्वीकारायलाच लागत आहेत, सक्तीच्या आहेत, अटळ आहेत. जसं आता जेवलाच नाही हा माणूस, आहार घेतलाच नाही तर शरीर टिकेल का त्याचं? नाही. त्यामुळे योग्य तो आहार त्याने घेतला पाहिजे. जर त्याने झोप घेतलीच नाही पुरेशी तर चालेल का? नाही. त्यामुळे त्याने योग्य अशी निद्रा घेतलीच पाहिजे. तर do the needful, तर तो जे काही आवश्यक आहे ते तो स्वीकारतो आणि भगवंतांशी जोडला गेला आहे, त्यामुळे काय आहे, तो कृष्ण भावनेतील दिव्य सुखाचा उपभोग घेतो. तर भगवान श्रीकृष्णांची तो या शरीराने सेवा करतो आहे आणि भगवंतांची सेवा कशी आहे, दिव्य, आणि त्यामुळे त्याला दिव्य सुखाचा अनुभव प्राप्त होतो. तर तो जाणतोय की मी भगवान श्रीकृष्णांचा दास आहे आणि भगवंत आहेत ते आपल्या सगळ्यांचेच स्वामी आहेत, ही त्याला जाणीव कायम आहे आणि तो अशा भगवंतांशी जोडला गेल्यामुळे कायम तो दिव्य सुखाचा उपभोग घेत असतो.
आता असा व्यक्ती आहे, त्याच्या जीवनात काही संकट आली तर काय होतं ते प्रभुपाद पुढे समजवतायत. अपघात, रोगराई, टंचाई, आपल्या प्रिय नातलगांचा मृत्यू इत्यादी आपत्कालीन घटनांबद्दल तो जो कृष्ण भावनाभावित व्यक्ती आहे तो अनास्था दाखवतो. परंतु भक्तियोग किंवा कृष्ण भावनायुक्त आपल्या कर्तव्यांचे पालन करण्यात तो सदैव तत्पर असतो. अपघातासारख्या आपत्तीमुळे तो आपल्या कर्तव्यांपासून कधीच विचलित होत नाही. तर असा हा व्यक्ती आहे, तर जीवनात काही अपघात झाले, काही जखमा झाल्या तर do the needful म्हणजे आवश्यक उपचार तर तो करतोय, पण तो असं म्हणत नाही की अरे मी तर भक्त आहे, मग माझ्या बाबतीत किंवा मी भक्त आहे तर माझ्या नातेवाईकांच्या बाबतीत असं कसं झालं, हं? असं तो कधीच म्हणत नाही. आता ही जी आपण भगवद्गीता वाचतो आहे किंवा इतर कुठच्याही वैदिक शास्त्रामध्ये असं कुठेच लिहिलेलं नाहीये की भक्ती करणाऱ्याच्या घरात कोणाचाही मृत्यू होणार नाही, असं कुठेच लिहिलेलं नाहीये. जो जन्माला आलाय त्याचा कधी ना कधीतरी मृत्यू होणार आहेच. हे जाणून हा भक्त आहे तो काय आहे, जाणतो की माझ्या जीवनात कधी सुख येईल कधी दुःख येईल. हा, आपण सगळे आत्मा आहोत आणि विविध शरीर आपण धारण करतो आहोत, हे सगळं हा भक्त जाणतो. आणि तो जाणतो की मृत्यू हा शरीराचा होतो आहे, पण आपण सगळे आत्मा आहोत, आपण शाश्वत आहोत. आणि ज्या व्यक्तीचा मृत्यू झाला आहे म्हणजेच काय आहे, त्या आत्म्याने त्या शरीराचा त्याग केला आहे आणि आता त्या आत्म्याने नवीन शरीर धारण केलेलं आहे. तर हे सगळं हा भक्त आहे तो जाणतो आणि दृढपणे तो भक्तीत स्थित राहतो. म्हणून इथे म्हटलंय की तो भक्तियोग किंवा कृष्ण भावनायुक्त आपल्या कर्तव्यांचे पालन करण्यात सदैव तत्पर असतो. तो विचलित होत नाही. काही दुःख आली तर काय तो विचलित होत नाही. पुढे वाचते आहे, भगवद्गीतेत दोन पॉइंट चौदा मध्ये सांगितले आहे, आगमा पायनो नित्याम तान तितिक्षस्व भारत. तर दोन पॉइंट चौदा हा श्लोक आहे, तो आपण सगळेच काढूया, म्हणजे आपल्याला प्रभुपाद हा मुद्दा काय समजवतायत ते नीटपणे कळेल. दोन पॉइंट चौदा, मात्रा स्पर्शास्तु कौन्तेय शीतोष्ण सुख दुःखदा आगमापायिनो नित्यां तां तितिक्षस्व भारत.
तर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, हे कौंतेया, तात्पुरती उत्पन्न होणारी आणि कालांतराने विनाश पावणारी जी सुखदुःखे आहेत ती हिवाळा व उन्हाळा यांच्या येण्या जाण्याप्रमाणे आहेत. हे भरतवंशजा, ती सुखदुःखे इंद्रियांना होणाऱ्या जाणीवेपासून निर्माण होतात आणि मनुष्याने ती काय ती म्हणजे सुखदुःख क्षुब्ध म्हणजे विचलित न होता सहन करण्यास शिकले पाहिजे. तर आता मी पुन्हा आपण जो सहाव्या अध्यायाचा जे एकत्रितरित्या जे वीस ते तेवीस श्लोकाचं तात्पर्य वाचतो आहे, वाचते आहे, तर त्याच्या शेवटच्या भागात आले आहे. शेवटच्या चार तीन चार ओळी आपण वाचत आहोत. तर तिथे प्रभुपाद लिहित आहेत की अशा सर्व आपत्कालीन आपत्तींना तो सहन करतो. तो जो कृष्ण भावना भावित व्यक्ती आहे तो म्हण त्यांनी त्याला जाणीव आहे की असे जीवनात सुखदुःख येतच राहणार आहेत, तर काही आपत्ती आली आहे तर तो त्या आपत्तीला सहन करतो, कारण त्याला माहीत असते की अशा आपत्ती येतात आणि जातात आणि त्यामुळे आपल्या कर्तव्यांवर त्याचा काही परिणाम होत नाही. तर असा व्यक्ती आहे ती जी कृष्ण भावना भावित होऊन तो भगवंतांची सेवा करायची जी कर्तव्य आहेत ती कधीच थांबवत नाहीत. याप्रमाणे तो योगाभ्यासातील परमसिद्धी प्राप्त करतो. तर अशा प्रकारे काय आहे, तो दृढपणे स्थित झाला आहे. त्याला समजलं आहे की हे सगळं या जीवन आहे, भौतिक जीवन आहे, हे शरीर आहे, तर या बाबतीत असं काहीतरी कमी अधिक सुख दुःख हे होतच राहणार आहे, पण तो विचलित होत नाही. <clears throat> तर असा हा जो मनुष्य आहे जो दृढपणे स्थित झाला आहे या ज्ञानात आणि तो आपली कर्तव्य नीटपणे भगवंतांप्रती करतो आहे, तर तो मनुष्य योगाभ्यासात परमसिद्धी प्राप्त करतो. तर आपले हे एकत्रितरित्या वीस ते तेवीस श्लोक आहेत ते वाचून पूर्ण झाले आहेत.
तर आज इथेच आपण विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.